महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मुरुड या छोट्याशा शहराच्या किनाऱ्यावर वसलेला भव्य जंजिरा किल्ला आहे. हा विस्मयकारक सागरी किल्ला काळाच्या कसोटीवर उभा राहिला आहे. त्याची उत्पत्ती पंधराव्या शतकातील आहे. मुरुड जंजिरा या नावानेही ओळखले जाणारे हे वास्तुशिल्प चमत्कार, समृद्ध इतिहास आणि दंतकथेने भरलेले आहे. असे मानले जाते की पंधराव्या शतकात उत शतकाच्या उत्तरार्धात स्थानिक सरदाराच्या संरक्षणाखाली आफ्रिकन वंशाच्या सिद्दी घराण्याने किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. जंजिरा हे नाव अरबी शब्द जझीरावरून आले आहे, ज्याचा अर्थ बेट आहे. अरबी समुद्रातील खडकाळ बेटावरील किल्ल्याच्या मोक्याच्या स्थानामुळे तो एक मजबूत किल्ला बनला होता, जो शत्रूंना जिंकणे जवळजवळ अशक्य होते. जंजिरा किल्ल्याची स्थापत्यकला त्याच्या बांधकामकर्त्याच्या कल्पकतेचा आणि दूरदृष्टीचा पुरावा आहे. हा किल्ला अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर एका अंडाकृती आकाराच्या खडकावर बांधला गेला आहे, ज्याचे क्षेत्रफळ सुमारे बावीस एकर आहे. हे उंच तटबंदीने वेढलेले आहे, अंदाजे सुमारे चाळीस फूट उंच उभे आहे. वेळ आणि भरती ओहोटीच्या नादात खंबीरपणे उभे आहे. किल्ल्याच्या स्थापत्यकलेचे एक रोमांचक वैशिष्ट्य म्हणजे त्याचे बुरुज, ज्यामुळे त्याची अभेद्यता आणि भव्यता वाढली आहे. किल्ल्याच्या आत एकेकाळी राजवाडे, मशिदी आणि गोड्या पाण्याचे मोठे तलाव होते. कोणत्याही सागरी किल्ल्यातील दुर् दुर्मिळ दृश्य, गोल गुंबज आणि राणी महाल ही उल्लेखनीय वास्तू आहेत. कालांतराने क्षय होत असूनही या वास्तूंचे अवशेष किल्ल्याच्या वैभवाची झलक देतात. जंजिरा किल्ल्याची स्थापत्यरचना सौंदर्यशास्त्राच्या पलीकडे जाते आणि उल्लेखनीय बचावात्मक धोरणे प्रदर्शित करते. किल्ल्याला मुख्य भूमी किल्ल्याला फक्त मुख्य भूमीकडे तोंड करून एका मुख्य दरवाजाने प्रवेश करता येतो आणि संभाव्य आक्रमणकर्त्यांना अस्पष्ट राहण्यासाठी डिझाईन केले आहे. बचाव आणि व्यापारासाठी खुल्या समुद्राकडे जाणारा दुसरा गुप्त दरवाजा देखील आहे. किल्ल्याच्या आत संरक्षण संरक्षणाच्या वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे तीन ते पाच किलोमीटर लांबीच्या समुद्राच्या भूमिगत बोगद्यांची प्रणाली, जी आता बहुतांशी बंद आहेत. संरक्षण देखील तोफांनी सुसज्ज होते. सर्वात प्रसिद्ध कलाल बांगडी, चावरी आणि लांडा कासम या तोफांनी त्याच्या संरक्षणास मदत केली. जंजिरा किल्ल्याच्या स्थापत्यकलेतील स्वरूप आणि कार्य यांचा अनोखा मिलाफ आमच्या जंजिरा किल्ल्याच्या मार्गदर्शनामध्ये एक आकर्षक अध्याय प्रदान करतो.